जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या धना मेथी मार्केटमध्ये आपण पाहू शकतो किती मोठ्या प्रमाणामध्ये धन्याची मेथीची आवक झालेली आहे. बाजारभाव नेमकं काय मिळतोय आपण पाहूया. शेतकऱ्याच्या या मालाला अधिकचा बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. बघू आज विक्री नेमकी काय भावाने होते आणि या ठिकाणी आडतदार काय भावाने मागतायत. शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही याबाबतची आपण दक्षता घ्यायला हवी.
1400, 14,
आपण बघतोय ही सगळी मंडळी याच्या समोर दिसत आहेत.
15,
चार पैसे अधिकचे मिळावेत अशी अपेक्षा आहे.
15, बाबू दादा, 15 15 15 15 15 15.
बघूया आता नेमका बाजारभाव काय मिळतोय.
चला चला चला.
हो, नमस्कार साहेब.
350.
301, 301, 51, 60, 70, 370, 370, 401, 11, 411, 411, 411, 411, संतोष, 411, 411, 25, 25, 425, इकडं 425, 425, 425, बाबू दादा, 430, 40, 51, 60, 70, 80, 90, 501, 501, 501, 501, 11, 25, 30, 40, 51, 51, 551, 551, शिवले, 301, 301, 11, 401, 11, 25, 501, 11, 25, 51, 51, 60, 70, 601, 11, 611, 611, 25, 30, 40, 40, 740, 740, धन्यवाद.
टाका 30, 40, 60, 80, 500. काका काका 30, 51. सोडलं घेतलं संतोष शेठ. 100% डायरेक्ट 500. गंगा 500 51, 60, 70. 25, 30, 40.
चला चला
640 मध्ये दोन 200.
चला. 201, 201, 201, 25, 25, 51, 51, 251, 251 चालली. 251, 60, 60, 55, 70, 301, 11, 25, 30, 51, 51, 60, 70, 70, 370, 370, 370, बाबू दादा, 370, 370, 370, 370, एकच, 370, हा, 370, 80,
70, 70, 11, 30, 60.
500 टाका.
501, 501, 501, 11, 51, 51, 551, 551, 551, बाबू दादा, 551, 60, 60, 560, 560, हॅलो, 70, 80, 80, 580, हा, 601, 601, 601,
11, 51. टाकाय मला. 60, काय 80, 600. 600. हा हा.
चला. 201, 201, 201, चला, 201, 25, 25, 51, 70, 70, 270, 80, 80, 280, 280, 280, बारकुमुळे, 280, 280, 280 एकावन्न.
दोन्ही राहू द्या.
चला चला चला.
ते कोण चांगले काय कळत नाही बा.
400 400 11 51, 500 11 25 51 60 70 80 90 601 601 601 601 11 11 611 25 30 30 40 51 51 651 बाबू जाधव 600 11 51 60 70 80 680 680
400, 500, 500, 55, 55, 90, 11, बाबू जाधव 30, बाबू जाधव 51, म्हणा 600, 11, 51 करा, 70 करा, पुढे घेऊन टाका. ए बाई, ऑफिसवाला करा 600.
601 11 25 30 51 60 80 90 701 701 701 गुप्ता.
ए, ए,
चला चला.
आहे का म्हणा 400,
401 401 401 401 11 11 411 411 संतोष 411 411 411 411 रहीम.
आम्हाला द्या.
हा किती?
351, 351
351 401 401 401 401 401 401 संतोष 401 11 51 60 70 80 501 11 25 30 40 51 551 551 551 बाबू जाधव.
आम्हाला द्या. 351 टाका. हो, वेगळं आहे, वेगळं आहे.
चला. 401 11 25 30 30 501 11 25 25 525 525 525 बाबू जाधव 525 525 525 525 बाबू जाधव.
टाका ही पण बाबू दादू. म्हणा 300,
301 11 401 11 51 60 70 80 90 490 490 490.
400, 51, 70, 90, बाबू दादू.
तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या धना मेथी तरकारी मार्केटमध्ये कोथिंबीरीचे बाजारभाव अधिक प्रमाणामध्ये डाऊन झाल्याचं दिसून येत आहे. त्याचबरोबर मेथीचे बाजार सुद्धा त्याचबरोबर आहे. शेकडो जोड्यांची आवक होते, परंतु बाजारभाव योग्य मिळत नसल्यामुळं धना कोथिंबीर उत्पादक म्हणजे मेथी उत्पादक, शेपू उत्पादक किंवा इतर जे भाजीपाला उत्पादक आहे ते शेतकरी अडचणीमध्ये आलेले आहे. शेतकऱ्यांना शासनाकडून योग्य पद्धतीने म्हणजे कृषी विभागाकडून योग्य प्रकारे जर मार्गदर्शन झालं तर मेथी आणि कोथिंबीरीला चांगला बाजारभाव मिळू शकतो. आणि प्रामुख्याने कुठल्या महिन्यामध्ये कोथिंबीर टाकायची, कुठल्या महिन्यामध्ये मेथी टाकायची याचं मार्गदर्शन होणं गरजेचं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या तरकारी मार्केटमध्ये मेथी, शेपू त्याचबरोबर कोथिंबीरीची आवक अधिक प्रमाणात झालेली आहे. बाजारभाव काही प्रमाणामध्ये गडगडल्याचे पाहायला मिळते. यंदाच्या वर्षी जगाचा पोशिंदा खूप अडचणीमध्ये आहे. मेथीला बाजारभाव जरा बरा आहे, परंतु कोथिंबीरीचे बाजारभाव अगदी 300, 400, 500 रुपयापर्यंत बाजारभाव मिळतात. या बाजारभावामुळे बळीराजा अधिक प्रमाणामध्ये अडचणीमध्ये आहे. आपण पाहतोय नारायणगावची ही तरकारी मार्केट संपूर्ण पुणे जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक सुपरिचित झालेली आहे. सध्या या ठिकाणी कोथिंबीर, त्याचबरोबर मेथी, शेपू याचे बाजारभाव कमी झाल्याचे पाहायला मिळते. त्याचं कारण म्हणजे अधिक प्रमाणामध्ये कोथिंबीर आणि मेथीची लागवड झालेली आहे. त्याचा परिणाम यंदाच्या वर्षी अधिक प्रमाणामध्ये बाजारभाव पडण्यात झालेला आहे. नारायणगावचे हे धना मेथी बाजार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित झालेला आहे. या ठिकाणी दूरवरचे शेतकरी मेथी, कोथिंबीर विक्रीला तर येतातच, त्याचबरोबर व्यापारी देखील खरेदीसाठी अधिक प्रमाणामध्ये येत असतात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.